हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना संध्याकाळचे सहा वाजायला आले आणि मी कॅन्टीनला चालले आहे, कारण आता गावी जायचं आहे तर कॅन्टीनचं सामान थोडंफार न्यायचं आहे. ट्रेनमध्ये वगैरे मुलांना खाण्यापिण्यासाठी बिस्किट म्हणा, कुरकुरे, चिप्स, थोडंफार कॅन्टीनचं सामान नेलं ना बरं पडतं. कारण ट्रेनमध्ये ना एकाच जे पॅकेट दहाला असतं ते वीसला देतात, खूप महागच देतात. तर आपण इथूनच थोडंफार नेलं ना आपल्याला बरं पडतंय. आणि मला पण थोडं काय काय सामान गावी पण न्यायचं आहे, साबण म्हणा, बाकी काही असतील त्या गोष्टी. तर चला जाऊया आणि आपण ते सगळं घेऊन येऊया आणि बघूया काय काय आणि वेगळं काय मिळत असलं तर गावी घेऊन जायचं आहे. मुलं वगैरे चाललेत, सर्वजण चाललोय. चला तर बा बॅग वगैरे घेतलं, ती बॅग घे, कॅन्टीनचं कार्ड.
चला
चला तर. आणि आता इथं आम्ही कॅन्टीनला निघालो होतो सर्वजण, मराठी ताई, एम पीच्या दिदी वगैरे आम्ही सगळेच निघालो होतो. सर्वांना थोडं थोडं सामान आणायचं होतं आणि मला ना मुलांना खाण्यापिण्यासाठी ट्रेनमध्ये पाहिजे त्यासाठीच निघाले होते. बाकी पण काय काय सामान, साबण वगैरे असं पाहिजे, पण बघूया आता भेटलं तर घेईन. कारण आता ह्या वेळेस ना कॅन्टीनमध्ये सामान जास्त काही नसतं, जेव्हा आलं होतं ना तेव्हाच आणायला पाहिजे, पण टाईमच नाही मिळालं. चला म्हटलं मुलांसाठी खाऊ पिऊचं सामान आणूया. कसं घरातूनच थोडंफार नेलं ना मुलं ट्रेनमध्ये जास्त परेशान करत नाहीत आणि ट्रेनमध्ये तर खूपच महाग पण देतात. चला आता सर्वजण मिळून आम्ही चाललोय. पुढं मराठी ताई आहेत त्यांना त्या पण येतील, आम्ही सगळे मिळून जातो. आणि आता इथे बघा सर्वांनी सामान वगैरे घेतलं होतं आणि बिलिंग वगैरे करायला नंबरला लावलं. आमचं बिल वगैरे करून झालं. चला म्हटलं घरी जाऊया. आणि आता इथं त्या एम पीच्या दिदी आहेत ना, त्यांना मोबाईलच्या वरती ती काच असते ना बारीकशी पतली, ती लावायची होती. तर इथं आम्ही मोबाईलच्या शॉपमध्ये आलो होतो, तिथंच होतं कॅन्टीनच्या साईडला. चला म्हटलं आता ते काम पण करून घेऊया. आणि आता घरी आलो, खूप असं दमलो होतो, खूपच लांब आहे ती. आणि त्या ताई दिदींच्या बाळाला म्हटलं थोडं पाणी दे रे आम्हाला. त्यांना आम्हाला पाणी वगैरे पण दिलं प्यायला. थोडा वेळ पाणी पिलं, नंतर थोड्या गप्पा वगैरे झाल्या. आणि फौजींना यायला थोडा म्हणजे लेट होणार होता आज, तर चला म्हटलं थोड्या वेळ इथं बसते, थोडा गप्पा वगैरे मारते आणि नंतर मग मी जाईन स्वयंपाक वगैरे बनवायला. थोडाफार मला वाटतं स्वयंपाक पण मी आवरून गेलो होतो, कारण हे कॅन्टीन आहे ना ते खूप लांब आहे, जायचं यायचं खूपच कंटाळवाणी वाटतं. चला काही नाही, आलो थोडंफार मुलांना खाऊ पिऊचं सामान घेऊन आले. तुम्हाला घरात गेल्यावर मी सांगते की काय काय नक्की घेऊन आली होती.
आणि आता खूप वेळ झाला, आमच्या गप्पा चालल्याच होत्या. मला वाटतं अर्धा तास आम्ही बसलो. चला म्हटलं आता घरी जाऊया, फौजी येतील थोड्याच वेळात. आणि मला अजून वरती जाऊन ना आपण काय काय कॅन्टीनचं सामान आणलं त्याचा पण व्हिडिओ वगैरे बनवायचा होता. आणि बघा इथं आमच्या अजून गप्पा संपतच नाहीत. काही नाही काहीतरी एकदा काही विषय निघाला ना भरपूर अशा गप्पा होतात, मग हे ते आपण सांगतच राहतो. आणि आता इथं आम्ही घरी निघालो आहे. कुणाल पण खूप थकला होता, कारण त्याला आधीच म्हणजे तब्येत खराब आहे ना, आणि थोडा वेळ चालला ना तर खूपच थकल्यासारखं झालं. मम्मा मला म्हटला खूप मला पेकळले. म्हटलं काय ना थोडा वेळात आपण घरी जातोय.
आणि चला आता कॅन्टीन मधून पण आलो आणि खाली मैत्रिणीसोबत थोडा गप्पा पण मारल्या. आणि चला दाखवते कॅन्टीन मधून काय आणलं. बाकी काय नाही, फक्त खाण्याचं सामान आणलं, कारण ट्रेनमध्ये आपल्याला लागणार आहे. मुलं वगैरे बरोबर असले ना खूप दमवतात, हे दे ते दे, तर थोडंफार आपल्या सोबत नेलं ना मग जास्त काही अवघड होत नाही, मुलांना पाहिजे तेव्हा देता येतं. तर इथं बघा हे चॉकलेट्स वगैरे आणले आहेत, चॉकलेट्स पण लागतात मुलांना, तर हे ट्रेनमध्ये आपल्याला इझिली देता येतील.
मम्मा ये पाणी.
Thank you.
Welcome.
Krunal है अच्छा बच्चा. चालू.
आणि त्याच्यानंतर हे आणले नमकीन, मतलब चकली वगैरे आहे मुलांसाठी, हे बिस्किट चहातनं वगैरे खायला. आणि हे सगळे नमकीन वगैरे आहेत, कारण आम्हाला ना दोन दिवस आणि दोन रात्र काढायचे आहे ट्रेनमध्ये, तर थोडं जेवण वगैरे चांगलं नसतं, तर अशा काही गोष्टी नेल्या ना मुलं तर ह्याच्यावरच असतात, जास्त काही जेवण करत नाहीत, कारण एवढ्या छोट्या छोट्या रोट्या असतात त्या पण एवढ्या म्हणजे कच्च्या कच्च्या, सरळ जेवणच नसतं ट्रेनमध्ये. थोडंफार आपण घरातून नेलं तर आधार आहे आपल्याला, थोडं खाऊन निवांत झोपता तरी येते. आता हे घेतलंय. आणि ट्रेनमध्ये ज्या वस्तू आहेत ना, ज्या खाण्यापिण्याच्या, त्याच्या डबल रेट लावतात, जे आहे ना त्याच्यापेक्षा डबल रेट द्यावा लागतो.
जसं की दहाच्या पुढं असेल तर वीसचा विकतात बिस्किटचा.
आणि हे नमकीनच आहे. आणि मी पतंजलीचा शॅम्पू यूज करतो, तर मिळाला तर घेऊन आली होती. त्याच्यानंतर बिस्किट्स वगैरे सगळे बिस्किट नमकीन हेच आणले, जास्त काही नाही दुसरं. आणि याच्यामध्ये ना हे शेंगदाण्याचे वगैरे, कारण बसून बसून पण ट्रेनमध्ये भरपूर अशी भूक लागती. मुलं पण ना एका जागी असल्यामुळे सारखं मम्मा खाऊ दे खाऊ दे, सगळे वेगवेगळे प्रकारचे फ्लेवर आणल्यात, जेणेकरून ना मुलांना आपण वेगवेगळे देऊ शकतो थोड्या थोड्या वेळानं. तर बघा एवढीच होती माझी शॉपिंग. ह्याच्यामध्ये मॅगी वगैरे आहे, बाकी काय नाही. तर हे खाण्यापिण्या खाण्यापिण्याचंच घेऊन आले, बाकी काय नव्हतं. साबण वगैरे घ्यायचं आहे, पण आपल्याला कोल्हापूरचं कॅन्टीन वगैरे जवळ आहे, तिथं जाऊन फौजी आणतील, नाहीतर बघूया उद्या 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 वगैरे फौजींना टाइम भेटला तर फौजी जाऊन आणतील. त्या कॅन्टीनमध्ये नव्हतं बाकी काय, खाण्यापिण्याच्या जास्त गोष्टी होत्या. तर आजची कॅन्टीनची शॉपिंग अशा प्रकारे होती. तर चला तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं बघूया, कारण वेळ झालाय, पावणे आठ वाजत. आज ना थोडे फौजी लेट येणार आहेत, कारण आता फौजी गावी चालल्या तर फौजींचं काम त्यांनी
तर अशा प्रकारे होती आपली कॅन्टीनची शॉपिंग. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय, जय महाराष्ट्र.